कॉमेंट करायचं नाही आहे मग शेवटी असं आहे की लोकशाहीमध्ये पक्षसंघटनेला फार महत्त्व असतं पण पक्ष संघटनेचं महत्त्व हे राहिलं पाहिजे आणि त्याच्यामुळे मग ते शिवसेनेचे असू दे किंवा भाजपचे असू दे जे पदाधिकारी पराभूत झाले त्यांच्याबद्दल मला पूर्ण सहानुभूती आहे आणि पुढच्या काळामध्ये त्यांनी निराश न होता काम करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं नाही कसं होतं की लोकशाही जर मजबूत करायची असेल तर पैशाचा वापर टाळला पाहिजे निवडणुकांमध्ये आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये संघटना दोन्हीकडून भाजपकडूनही मजबूत करायला लागेल आमच्याकडूनही शिवसेनेकडूनही मजबूत करायला लागेल आणि असे प्रकार पुढच्या काळात घडणार नाही याच्यासाठी काय करायचं आहे करा सुद्धा बसून विचारविनिमय करायला लागेल जिल्हा <coughs> समोर <coughs> सचिन वालकर त्यांनी राजीनामा दिले त्यांचा राजीनामा स्वीकारलेला नाहीये आणि त्यांना विनंती केली आहे की के राजीनामा त्यांनी मागे घ्यावा त्याप्रमाणे ते राजीनामा मागे घेतील याची मला खात्री आहे त्या निवडणुका तुम्ही प्रत्यक्ष दिसला नाही त्याचा परिणाम निकालावर झाला असं हुजबूज काही जे तुमचे मानणार आहेत त्यांच्यात आहेत असं नेमकं काय कारण झालं तुम्ही त्या ठिकाणी आहात कसं आहे की मुळातच पैशाचा वापर नगरपालिकांमध्ये झाला पंचायत समिती जिल्हा परिषदांमध्ये झाला हे तत्व तर आम्हाला मान्य नाही त्याच्यामुळे खरं तर फार मोठा परिणाम हा झाला असता निवडणुकांवर केवळ हे आमचे जे पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत यांनी खूप मेहनत घेतली जनतेने साथ दिली म्हणून एवढे सदस्य निवडून येऊ शकले नाहीतर खूप परिस्थिती विपरीत झाली असती याचीसुद्धा जाणीव मला आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये मी स्वतः संघटना बांधण्यामध्ये जिल्हा प्रमुखांना आणि तालुका प्रमुखांना सहकार्य करेन आणि मी स्वतः प्रत्येक गावामध्ये जाऊन संघटना बांधण्याचा प्रयत्न करेन महायुतीच्या माध्यमातून सावंतवाडी मतदारसंघामध्ये युती करण्यात आलेली होती आणि एकंदर सात जिल्हा परिषद ते सदस्य आमचे उभे होते आणि पंचायत समितीच्या साधारण सोळा सदस्य उभे होते हुझे। एक एकोणीस पंचायत समितीचे एकोणीस सदस्य उभे होते एकोणीसपैकी तेरा पंचायत समितीचे सदस्य निवडून आलेले आहेत आणि सातपैकी तीन सदस्य हे निवडून आलेले आहेत दोन ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होती आयत्या वेळेला काही अडचणींमुळे सीट मागे घेता आलं नाही त्यामुळे त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झालेली होती परंतु एकंदरीतच ज्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य पराभूत झाले त्या ठिकाणच्यासुद्धा पंचायत समितीच्या सीट मात्र निवडून आणण्यामध्ये कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली त्या सगळ्या उमेदवारांनी खूप मेहनत घेतली त्याच्याबद्दल सर्व उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो एकंदर ही महायुती करण्यामागे राणेसाहेबांनी खूप मोठे प्रयत्न केले आणि नारायण राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र चव्हाणसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि उदय सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही महायुती होण्यामध्ये मदत झाली त्याच्यामध्ये आपले या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचासुद्धा फार मोठा वाटा होता त्यांनीसुद्धा प्रचार कार्यामध्ये भाग घेतला आणि एकंदरीतच चांगल्यापैकी यश हे महायुतीला मिळालं आणि निर्विवाद दोन तृतीयांश बहुमत हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीला मिळालेलं आहे त्याच्यामुळे पंचायत समितीमध्ये सुद्धा भाजप शिवसेना आम्ही सर्वजण एकत्र काम करू आणि चांगलं असं से लोकांची सेवा करू जिल्हा परिषदेमध्ये चांगला जिल्हा परिषदेचा कारभार हा माहितीच्या माध्यमातून होईल त्याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा राहील काही ठिकाणी अपक्ष निवडून आलेले आहेत त्याच्या संदर्भात काय करायचं आहे हा वरिष्ठांनी निर्णय घ्यायचा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही एकंदरीतच अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य निवडून आले ही वस्तुस्थिती आहे त्यांचं ते सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि महायुती म्हणून चांगला कारभार देण्यासाठी आमचे सर्व सदस्य त्या ठिकाणी एकजुटीने भाजप आणि शिवसेना दोन्ही एकजुटीने काम करतील आणि चांगला विकास हा या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समित्यांमध्ये आणि मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये घडवतील त्याची मी मी खात्री सर्वांना देवीची